नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. 80च्या दशकात आणि नंतरच्याही काळात गझल या काव्य प्रकाराला आपल्या सुरांनी अलंकृत करून वैभवाच्या शिखरावर नेणाऱ्या गझल सम्राट pankaj udas यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. पद्मश्री pankaj udas यांच्या दर्दभऱ्या गळ्याचा सोनेरी स्पर्श झाला आणि अक्षरशः शेकडो गझला अजरामर ठरल्या. गेल्या काही महिन्यांपासून ते कर्करोगामुळे आजारी होते आणि याच आजारामुळे त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्या चिठ्ठी आई है या गझलेने डोळे पाणावले नसतील असा एकही रसिक सापडणार नाही. चांदी जैसा रंग तेरा म्हणत सौंदर्याची अत्युत्तम अदाकारी त्यांच्या सुरेल गळ्यातून बाहेर पडायची आणि समोरचे रसिक अगदी बेभान होऊन त्यांच्यासोबत ठेका धरायचे. त्यांची ना कजरे की धार, एक तरफ उसका घर, मैं नशे में हूँ, मैं पिता नहीं हूँ यांसारखी अनेक गाणी प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय होती. त्यांना 2006 मध्ये पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले होते. वयाच्या 6व्या वर्षापासून आपल्या संगीत साधनेला सुरुवात करणाऱ्या pankaj udas यांनी हिंदी चित्रपटात आपले मानाचे स्थान निर्माण केले होते. गझल हा काव्य प्रकार मुळातच हृदयाला स्पर्शन जाणारा आहे. विरह गीत असो किंवा प्रेमगीत असो किंवा साकी शराबची धुंद असलेले गीत असो, रसिकांच्या ओठावर अगदी सहजपणे रुळणारा हा काव्य प्रकार pankaj udas सारख्या गुणी कलाकारांमुळे अधिकच लोकप्रिय ठरला. त्यांच्या आधी आणि नंतरही अनेक गझल गायकांनी रसिकांच्या मनावर राज्य केले. त्यांच्यासोबतही अनेक गझल गायक आपली कला सादर करीत होते, परंतु त्या प्रत्येकाचे एक वेगळे वैशिष्ट्य होते आणि त्यामुळे प्रत्येकाची वेगळी ओळख निर्माण झाली. pankaj udas यांची ओळख त्यांची सहज सुंदर शब्दफेक आणि उपजतच गळ्यात असलेला दर्दभरा आवाज हीच होती. आपल्या याच अमोघ भांडवलाच्या जोरावर त्यांनी रसिकांच्या मनावर अनेक दशके अधिराज्य गाजवले. निवडक शायरांच्या निवडक कलाकृतींना आपल्या आवाजाचा साथ चढवीत त्यांनी गझल या काव्य प्रकाराला प्रतिष्ठा आणि श्रीमंती मिळवून दिली. त्यांच्या निधनाने गझल गायकीचा एक अध्याय अंस्तंगत झाला असे म्हटल्यास वावगे ठरू नये.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.